अकोल्यात यंदा भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मितीची विक्रमी कार्यशाळा गिनीज बुकमध्ये नोंदवली जाणार आहे. हजारो विद्यार्थ्यांच्या सहभागाने अकोल्याला अभिमानास्पद ओळख मिळाली आहे. हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरला आहे. अकोला जिल्ह्यात यंदा अकोला महोत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प आणि निलेश देव मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज मैदान, तापडिया नगर येथे या महोत्सवाचे भव्य आयोजन पार पडले. उद्घाटन सोहळ्यास वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि मनपा आयुक्त सुनील लहाने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या महोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे शाडू मातीच्या गणेश मूर्ती तयार करण्याची भव्य कार्यशाळा. जिल्ह्यातील 100हून अधिक शाळांमधील 10,000पेक्षा जास्त विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मूर्ती घडवत पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे होणाऱ्या पर्यावरणीय हानीबद्दल जागरूक केले. त्याऐवजी शाडू माती हा सुरक्षित व टिकाऊ पर्याय असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या विक्रमी कार्यशाळेची नोंद थेट लंडन येथील गिनीज बुकमध्ये होणार असल्याचे जाहीर होताच संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले. अकोल्याच्या शैक्षणिक व सांस्कृतिक इतिहासात हा उपक्रम सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल अशी भावना व्यक्त करण्यात आली. अकोला महोत्सव 2025च्या माध्यमातून सांस्कृतिक विकास, रोजगार निर्मिती आणि सामाजिक संवादाला चालना मिळणार असून अकोला जिल्ह्याची ओळख एक पर्यावरणपूरक केंद्र म्हणून जगभरात निर्माण होणार आहे.
आपण 10,000 विद्यार्थ्यांना आवाहन केले होते. तुम्ही पाहिलं असेल, आता 10,000चा आकडा आम्ही असं वाटते पूर्ण पार केलेला आहे. सभामंडपात जागा नाही एवढे लोक आहे. काही मुलांना त्रास झाला सभामंडपात जागा, पण पावसाने पण आम्हाला साथ दिली व Guinness Book of World of लंडनला आमची नोंद झाली आहे. 11:30 वाजता अकोलेकरांना अकोल्याच्या इतिहासाचं नाव नोंदवण्याची ही संधी उपलब्ध करून त्या त्या शाळेवाल्यांचे तसेच प्रशासनाचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
लहान विद्यार्थी हा जो आहे त्याची हिंमत आणि त्याच्या अंगातील हुंदरपणा हा वाव मिळायला सुरुवात होईल तेव्हा सरकारने असा कार्यक्रम स्वीकारावा अशी माझी सरकारला विनंती.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्या या येणाऱ्या पिढीकडून जर तरुण वर्गाला संदेश जात असेल तर ती खूप अभिमानाची गोष्ट आपल्या अकोलावासियांसाठी आहे. मी निलेश देवजी आणि या सर्व टीमचं अभिनंदन करतो की आपल्या अकोलावासी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत आहेत. भविष्यात देखील अशाच प्रकारचे उपक्रम इथे राबवून आपण अधिकाधिक चांगले पर्यावरणपूरक उत्सव कसे साजरे करू यासाठी आपण प्रयत्नशील असणार आहोत.